श्री स्वामी समर्थ. आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात नक्की काय होते? आंघोळ न करता आपण स्वयंपाक करत असू तर त्याचासुद्धा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाच नसते. आपण कधी याचा विचारही करत नाही. विचारही आपण कधी करत नाही. काही दिवसांनी आपल्याला आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या गोष्टीचा त्रास सुरू होतो आणि या त्रासापासून वाचण्यासाठी अशा काही गोष्टी असतात त्या करणं आपण टाळायला हवं. कोणत्या आहेत त्या गोष्टी ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, अशा बऱ्याच गोष्टी छोट्या छोट्या असतात त्या आपण स्वयंपाकघरात करू नये. जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा संपूर्ण कुटुंबाला त्रास होतो. आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळत असते. तसेच त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरावर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचे वातावरण असते. काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते. तसेच त्या घरात नेहमी अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो. काही जणांना उठल्यावर लगेचच चहा पिण्याची सवय असते, मग आंघोळ न करता लगेचच चहा बनवला जातो. त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते. सर्वांना सकाळी कामानिमित्त लवकर बाहेर जायचं असतं हे खरं, पण अशा वेळीसुद्धा आंघोळ न करता स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवला जातो, पण हे चुकीचे आहे. आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि आपल्या सर्वांना तर हे माहितीच आहे की ज्या प्रकारे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडून कृतीसुद्धा त्या विचाराप्रमाणेच केली जाते. आणि आंघोळ न करता शिजवल्या गेलेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही, ते अन्न अशुद्ध बनतं आणि तेच अन्न आपण ग्रहण करतो. त्यानंतर आपल्या मनातसुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपण घरात दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाक घर झाडून पुसून स्वच्छ करावं आणि नंतर कामाला सुरुवात करावी. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण मानतो, त्यामुळे हे अन्न तयार करताना स्वयंपाकघर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं. काही घरात रात्रीच्या जेवणानंतर त भांडी तशीच ठेवली जातात, त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण दूषित होतं. घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेच धुवून टाकावी. स्वयंपाक झाला की आता नैवेद्य देवाला दाखवतो आपण, यासाठी आपल्याला स्वयंपाक हा आंघोळ करूनच करायला हवा. आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न राहत नाही, तर ते देवाचा प्रसाद होतो आणि त्यानंतर जेवण करावे. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू. त्यामुळे स्वयंपाकघरात आंघोळ करूनच प्रवेश करावा. आता हे सगळं ऐकून काही जणांना असं वाटत असेल की सकाळी इतकी कामाची घाई असते, त्या घाईमध्ये आंघोळ कधी करणार, डबे बनवायचे असते, डबे जाणं महत्त्वाचं असतं, तर आंघोळीसाठी आणखीन लवकर उठावं लागेल. आता ही जर तुमची समस्या असेल तर अगदीच बरोबर आहे. पण यापुढची गोष्ट ऐका की आंघोळ करणं का गरजेचं आहे. गरुड पुराणानुसार भगवान श्रीहरी विष्णू पक्षी राजगरुडाला स्नानाचे फायदे सांगतात की रात्रीच्या वेळी माणूस खूप आरामात झोपतो तेव्हा त्याच्या शरीरात घाम येतो, त्याचबरोबर लाळही बाहेर पडते किंवा अनेक प्रकारचे अपवि अपवित्र गोष्टी जमा होतात. सकाळी उठल्याबरोबर आणि धार्मिक कार्य करण्यापूर्वी शरीराची अशुद्धता काढून टाकण्यासाठी आंघोळ करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच सकाळी नियमित आंघोळ करायला हवी आणि स्नान आटोपल्यानंतर इतर इतर धार्मिक कार्य करावीत. त्यानंतर प्रभू पुढे म्हणतात की स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य केलं तर कोणतंही फळ मिळत नाही. उलट मनुष्य पापी बनतो आणि त्या व्यक्तीला दुःखाचा सामना करावा लागतो. स्नान केलं नाही तर नकारात्मक शक्तीचा प्रभाव त्या व्यक्तीभोवती वाढत राहतो आणि धर्मशास्त्रानुसार जिथे अशुद्धता असते तिथे नकारात्मक शक्तीचा वास असतो. म्हणूनच गरुड पुराणात असं सांगितलं आहे की जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो नकळतपणे स्वतःकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. म्हणजेच नकारात्मक शक्ती या आंघोळ न करणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होतात आणि त्याचा त्यांच्या कामामध्ये अडथळा निर्माण करत राहतात. या पुराणात अलक्ष्मीचाही उल्लेख आहे. गरुड पुराणामध्ये जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही, कारण त्याच्या घरात अलक्ष्मीचा वास नेहमी असतो. जो व्यक्ती आंघोळ करत नाही त्याला नेहमी अपयश वाटायला येतं, त्याला कधीही यश मिळू शकत नाही. शिवाय भगवान पुढे सांगतात की जो व्यक्ती स्नान करत नाही त्याच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा अनेक संकटे येतात. असेही मानलं जातं की सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुम्हाला रात्री पडलेल्या स्वप्नांचा प्रभाव, वाईट विचारांचा प्रभाव नष्ट होतो, तुमची पापं धुतली जातात आणि तुमचा दिवस सुंदर तऱ्हेने सुरू होतो. मग मैत्रिणींनो, तुम्हीच विचार करा की जर एखाद्या गोष्टीला धर्मशास्त्रात इतकं महत्त्व दिलं गेलेलं आहे तर नक्कीच ती गोष्ट महत्त्वाची आहे की नाही. म्हणजे आंघोळ करणं हे जरी साधं वाटत असलं तरीसुद्धा ते खूप महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे हे मात्र नक्की. आता पाहूया की आपल्या पुढच्या पिढीवर काय प्रभाव होतो? आपण जेव्हा आंघोळ करत नाही आणि स्वयंपाकघरात जातो तेव्हा आपले लेकरंसुद्धा तेच अनुकरण करतात आणि पुढची पिढी बिघडण्याची शक्यता असते. जेव्हा आपण आंघोळ करून स्वयंपाकघरात जाऊ, आपले लेकरंसुद्धा आपले तेच अनुकरण करतात आणि आपल्याला आपल्या मुलांबाळांना तीच सवय लागते. आपण जे जसं वागू तसं आपले लेकरं वागत असतात. त्यासाठी आपण आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये जायचं नाही आणि किचनचं पावित्र्य भंग करायचं नाही. यामुळे आपलं पुढचं भवितव्य सुंदर आणि छान होतं. पुढची पिढीसुद्धा सुधारण्यात मज मदत होते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.